श्री स्वामी समर्थ. नमस्कार, satara sakhi या मराठी चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपल्याला हा नेहमीच प्रश्न पडत असतो की आपण देवपूजा करत असतो तेव्हा आपल्याला झोप का येते, जांभई आणि रडायला का येते, असा विचार मनात येतो ना. यावर त्यामागचे कारण आपण पाहणार आहोत. जर तुम्ही अस्वस्थ असताना देवाची पूजा केली तर तुम्हाला जांभई येऊ लागते आणि झोप येते. शास्त्र आणि पुराणानुसार पूजेदरम्यान तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर समजावे की देव तुम्हाला काही संकेत देत आहे. कारण जेव्हा तुम्ही आतून भगवंताचे चिंतन करता तेव्हा तुमचा त्याच्याशी थेट संबंध येतो. पूजा करताना तुम्हालाही झोप येते किंवा जांभई येते का, कारण जाणून घ्या. शास्त्रात वेगळे अर्थ सांगितलेले आहेत. पूजा करताना झोप येते. काही लोक पूजा करताना झोपेची किंवा जांभई येत असल्याची तक्रार करतात. या सर्व गोष्टीचे शास्त्रात वेगवेगळे अर्थ आहेत. पूजेच्या वेळी झोप येणे किंवा जांभई येणे चांगले नाही. तुमचे मन दुसरीकडे कुठेतरी विचलित होत असल्याचे हे लक्षण आहे. पूजा करताना झोप येते. सनातन धर्मात उपासनेला विशेष महत्त्व आहे. लोक सकाळ संध्याकाळ देवाची पूजा करतात आणि त्यांच्याशी जोडण्याचा प्रयत्न करतात आणि आशीर्वाद घेतात. देवाची उपासना आणि त्यांच्याशी संबंध जोडण्यासाठी व्यक्तीने मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या शुद्ध असणे खूप महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की जेव्हा तुमचे मन स्थिर असते तेव्हा तुम्ही लवकर देवाशी जोडू शकता. पण कधीकधी पूजा करताना तुमचे मन विचलित होऊ लागते किंवा इतर घरगुती बाबी तुमच्या मनात चालू राहतात. याशिवाय काही लोक झोपेची आणि जांभईची तक्रार करतात, पण हे अजिबात चांगले लक्षण नाही. या सर्व गोष्टीचे शास्त्रात वेगवेगळे अर्थ आहेत. चला तर मग जाणून घेऊ. पूजेदरम्यान तुम्हाला झोप येते किंवा जांभई आली तर ते काय सूचित करते? या लक्षणामुळे तुम्हाला झोप येते किंवा जांभई येत असेल तर हे सामान्यतः असे लक्षण आहे की मन पूर्णपणे देवाच्या पूजेत गुंतलेले नाही आणि ते तुम्हाला दुसऱ्या बाजूला वळवत आहे. याशिवाय पूजेच्या वेळी झोप येण्याने इतरही अनेक संकेत मिळतात. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर.
जर एखाद्या व्यक्तीला पूजा करताना झोप येत असेल तर हे देखील असू शकते कारण आपण शारीरिक आणि मानसिक थकल्यासारखे आहात किंवा काही वेळा अशा स्थितीत देखील असू शकते जेव्हा एखाद्या व्यक्तीला पूजा करताना आणि शरीराला शांती मिळते, आरामशीर अवस्थेत पोहोचते. पूजेदरम्यान झोप लागण्याची शक्यता असते. अनेक वेळा ध्यान प्रक्रियेदरम्यानही झोपेची भावना सुरू होते. ऊर्जेचे असंतुलन देखील असू शकते. पूजेच्या वेळी झोपणे हे ऊर्जेचे असंतुलन दर्शवते. शास्त्रानुसार मानवी शरीरात 7 चक्रे असतात, जी आपल्याला ऊर्जेचे संतुलन राखण्यात मदत करतात. जेव्हा या चक्राचे संतुलन बिघडते तेव्हा त्याचा आपल्या शरीरावर आणि मनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे पूजेच्या वेळी मन स्थिर ठेवता न येणे आणि झोप न लागणे हे एक कारण बनते. भक्तीचा अभाव. शास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीला पूजा करताना झोप लागली तर ती व्यक्ती पूर्णपणे भगवंताशी एकनिष्ठ नाही आणि त्याची एकाग्रता देवाशी जोडण्याऐवजी कशावर तरी केंद्रित झाली आहे. त्यामुळेच पूजेच्या वेळी झोप येते किंवा जांभई येते. पूजा करताना झोपणे हे केवळ नकारात्मक लक्षणच नाही, तर अनेक परिस्थितीमध्ये सकारात्मक लक्षण आहे. आत्म्याच्या शांतीचे लक्षण आहे. होय, कधी कधी असे घडते की पूजा करताना झोप येणे हे आत्म्याच्या शांतीचे लक्षण असू शकते. पूजेच्या वेळी झोप येऊ नये म्हणून हे उपाय करा. जर तुम्हाला पूजेचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल आणि झोप न लागावी तर पूजेसाठी अशी वेळ निवडा जेव्हा तुमचे मन आणि घरातील वातावरण शांत असेल. मुख्यतः लोक सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करतात. आम्ही तुम्हाला सांगतो की पूजेपूर्वी आंघोळ करून मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. आंघोळ आणि ध्यान केल्याने मन आणि शरीर दोन्ही तयार होतं, ज्यामुळे झोप थांबते. देव संकेत देतो. शास्त्र आणि पुराणानुसार पूजेदरम्यान तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर समजावे की देव तुम्हाला काही संकेत देत आहे. कारण जेव्हा तुम्ही आतून भगवंताचे चिंतन करता तेव्हा तुमचा त्यांच्याशी थेट संबंध येतो.
शास्त्र आणि पुराणात असे म्हटले आहे की पूजा करताना डोळ्यातून अश्रू येत असतील तर समजावे की कुठली तरी देवी शक्ती तुम्हाला काही संकेत देत आहे. जेव्हा तुम्ही भगवंताच्या कोणत्याही रूपाच्या ध्यानात आणि पूजेत गढून जाता तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की तुमचा त्या भगवंताच्या रूपाशी संबंध आला आहे किंवा तुम्ही केलेली उपासना यशस्वी झाली आहे असे म्हणता येईल, ज्यामुळे अश्रूच्या रूपात तुमचा आनंद बाहेर पडतो. नकारात्मकतेची उपस्थिती. पूजेच्या वेळी डोळ्यातून अश्रू येणे किंवा जांभई येणे हे देखील नकारात्मकतेचे कारण असू शकते असे म्हटले जाते. जेव्हा आपले मन पूजा, धार्मिक ग्रंथ आणि आरतीमध्ये गुंतलेले नसते आणि शरीर जड वाटू लागते, अशा परिस्थितीत आपण हे समजून घेतले पाहिजे की आपल्या आजूबाजूला काही नकारात्मक ऊर्जा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला का? आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.